शेतामधून असे झुळूझुळू वाहणारे हे झरे एक वेगळाच आनंद देतात. हे क्लब हाऊस समोर दिसतंय ते ढग डोंगरांवरती उतरलेले आहेत असं वाटतं. या ठिकाणी डोंगरावरनं धबधबे, इतका सुंदर नजारा आहे. नदीच्या पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल. आपल्या शेतामधून दिसणारं हे दृश्य, हे छोटे छोटे धबधबे, इतका सुंदर नजारा आहे. इथला पाऊस म्हणजे कर्जतचा पाऊस म्हणजे कर्जतचाच पाऊस आणि त्याची मजा काही और आहे. या ठिकाणी ह्या आपल्या शेतामध्ये बघू शकता कसे छोटे छोटे वॉटरफॉल्स आहेत. त्यानंतर समोर दुथडी भरून वाहणारी ही उल्हास नदी ही आपल्या शेतामधूनच गेलेली आहे. हा नजारा पाहणं म्हणजे एक अत्यंत नयनरम्य असं दृश्य आहे. हे बघू शकता इकडे हा पूल आहे, ही आपल्या शेतातून जाणारी नदी आहे आणि एकंदरीत खूप सुंदर असं दृश्य या ठिकाणी आहे. हे समोरच समोरच बोट क्लब आहे आणि बोटीचं हे दृश्य, हे नदीचं दृश्य, हा नदीचा प्रवाह, खळाळता प्रवाह आणि हे डोंगर आणि हे दर्या, एकदम सुंदर नयनरम्य असं दृश्य आहे. हा रोड हा आपल्या शेतातनंच गेलेला आहे.
हे निसर्ग राजा फार्म, इथे छोटे छोटे हे असे धबधबे आहेत, वॉटरफॉल्स आहेत आणि याचा आनंद काही वेगळाच आहे. आजची ही रविवारची ट्रिप खास कर्जतसाठी आहे. तुम्हाला आवडेल सर्वांना.